सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील कोयना वन्यजीव अभयारण्यामध्ये आज दिनांक 7 फेब्रुवारी रोजी पेंच व्याघ्र प्रकल्पातून आणून आपण एक वाघीण सोडली आहे. ही वाघीण साधारणतः 4 ते 5 वर्षाची असून हिला आपण 5 तारखेला संध्याकाळी पेंच व्याघ्र प्रकल्पामध्ये पकडण्यात आले आणि रस्त्याच्या मार्गे आणि बोटच्या मार्गे तिला आणून कोयना वन्यजीव अभयारण्यामध्ये निसर्गमुक्त करण्यात आले आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये आलेल्या 3 वाघिणींमुळे सह्याद्रीतलं एकंदर पर्यटनाची वृद्धी होत आहे, पर्यटकांची येण्याची संख्या वाढत आहे, होमस्टेची संख्या वाढत आहे. एकंदरच सर्व भागाचा हा आर्थिकदृष्ट्या आणि संपन्नतेचा विकास होत आहे. याचबरोबर जंगलाचं देखील संवर्धन होत आहे. सह्याद्रीमधले 3 नर वाघ अस्तित्वाला होते, त्याच्या जोडीलाच आता 3 मादी वाघ आलेले आहेत. याच्यामुळे सह्याद्रीमध्ये प्रजनन होऊन यांच्या वाघांची संख्येत वाढ होईल आणि पर्यटकांना देखील लवकरच जिप्सीच्या टूरमध्ये वाघाचं दर्शन अनुभवायला मिळेल.